नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. हिवाळ्यात आता पार्ट्या सुरू झाल्या असतील तर स्टार्टर म्हणून किंवा लहान मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला, कारण लहान मुलं गाजर, बीन्स, फ्लावर खायचं टाळतात, त्यांना शक्यतो आवडत नाही. मग अशा वेळेला काहीतरी छान बनवून दिलं तर ते खातील पण, ते डोळ्यांना पण चांगलं आहे. तर असं काय आहे तर ते हराभरा कबाब. चला तर मग ते बनवूयात. आता आपण कसं बनवायचं ते बघूयात. एक पालकाची गट्टी स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि जवळजवळ तीन चतुर्थांश वाटी किंवा एक वाटी जरी मटार घेतलेत तरी चालतील दोन्ही. आता आपण धुवून पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. जर फ्रोझन मटार असतील तर ते लगेच शिजतात, पण ताजे मटार असतील तर त्यांना वेळ लागतो. थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे म्हणजे ते पटकन शिजतील. तीन ते चार मिनटं पूर्ण वाफळून घ्यायचं आहे. एक चिमूटभर मीठ घालायचं आहे त्याच्यात. तुम्ही बघू शकता, हे बघा रंग नाही बदलला आहे अजून आणि छान ते शिजले गेलेले आहेत. आता आपण थंड पाण्यात आणि बर्फाच्या क्यूब टाकलेल्या पाण्यामध्ये हा सगळा पालक आणि मटार काढून घेऊयात. गार पाण्यात ठेवल्यामुळे याचा रंग अजिबात बदलत नाही. दोन ते तीन मिनटं आपण त्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तीन मिनटं होऊन गेली आहेत, पालक गार झाला आहे. आता दोन्ही हातांमध्ये घेऊन असा पूर्ण प्रेस करून दाबून दाबून त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि मटार पण पाणी न घालता असे त्याच्यामध्ये मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे, फार बारीक वाटायचं नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता गार पाण्यात घातल्यामुळे अजिबात रंग बदलला नाही आहे, एकदम मस्त जाड पेस्ट तयार झालेली आहे. मुलांच्या दृष्टीनं केले असल्यामुळे इथे मी बीन्स आणि फ्लावर बारीक चिरून घेतला आहे. थोडीशी सिमला मिरची पण मी चिरून घेतलेली आहे. तसंच एक बटाटा मोठा उकडून किसून घेतला आहे, गाजर किसून घेतलेला आहे, तीन चार मिरच्यांचे तुकडे, लसणाच्या चार पाच पाकळ्या चिरून घेतल्या आहेत, आल्याचा एक तुकडा चिरून घेतला आहे, कोथिंबीरसुद्धा धुवून बारीक चिरून ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यात आधी आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घेतली आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणाचा वास जाईल. त्याच्यात मिरचीचे तुकडे पण घातलेत आणि आपण जे काही गाजर, फ्लावर, सिमला मिर्च, बीन्स असं जे काही चिरलं होतं ते आधी परतून घेतलं आहे. छान मोठ्या फ्लेमवर परतलं आहे. आणि आता आपण जी काही पालक आणि मटरची पेस्ट केलेली आहे ती तिच्यामध्ये घातली आहे आणि हे सगळं आपण आता मंद जरा मध्यम गॅस करून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे ते छान एकजीव होईल. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करायचं आहे. मिठामुळे कसं थोडंसं पाणी जे असतं ते परत थोडं सुटून सगळं एकजीव होऊन पूर्ण पाणी त्याच्यातलं निघून जाऊन आपल्याला बॉल करण्यासाठी त्याचा मदत होईल आणि ते पेस्ट आहे जी आपण परततोय ती ती एकदम कोरडी होऊन जाईल. रंग पण किती छान आला आहे बघा. आता ही आपण एका ताटात थंड करायला काढून ठेवू. हे तुम्ही तीन चार दिवस फ्रीजमध्ये ठेवून पण करू शकता. मिश्रण थंड झालं आहे. आता त्याच्यामध्ये बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर आणि बे ब्रेड क्रम घालायचा आहे. तसंच लाल चिली पावडर, गरम मसाला, धणे जिरे पावडर, थोडीशी हातावर कुस्करून कसुरी मेथी घालायची आहे, त्यानं छान स्वाद पण येतो. आणि परत उकडलेला बटाटा त्याच्यात मिक्स करायचा आहे आणि पनीर पण जवळजवळ अर्धी पाऊण वाटी होईल एवढं पनीर मिक्स करून सगळं असं एकत्र करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ चिकटणार नाही आणि आपल्याला हवे त्या आकाराचे, साधारण हॉटेलमध्ये मोठे असतात, लहान मुलांना टिफिनला करायचे असेल तर जरा तुम्ही छोटे करू शकता. असं दोन्ही हातामध्ये कणकेसारखा गोळा घेऊन तो गोल गोल फिरवायचा आहे. साईडनी पण तो फिरवायचा आहे, म्हणजे धागे जर बाहेर आले असतील तर ते सगळे व्यवस्थित असा त्याला शेप येईल. दोन्ही हातावर असा उभा आपण हलवून घ्यायचा आहे आणि प्रेस करून झाल्यानंतर सगळ्या बाजूनी व्यवस्थित सारखा प्रेस करून झाल्यावर काजूची पाकळी त्याच्यामध्ये प्रेस करायची आहे. एका बाजूनी थोडीशी आतमध्ये प्रेस करायची आहे, कारण ती शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करताना निघू शकते, म्हणून व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सगळे कबाब बनवून घेणार आहोत. अजून एक करून दाखवते. असं गोल गोल हातावर दरवेळेला तेल लावलं पाहिजे असं नाही, पण ज्या वेळेला आपल्याला वाटायला लागेल की चिकटतंय त्यावेळेला थोडंसं तेल लावून घ्यायचं. असा साईडनी पण रोल मस्त भाकरी थापताना आपण करतो तसा करून घ्यायचा. मध्ये काजूची पाकळी लावायची आणि अशा प्रकारे सगळे कबाब आपण तयार करून घ्यायचे आहेत. सगळे कबाब आता शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करण्यासाठी तयार आहेत. गॅसवर पसरट पॅनमध्ये मी ते इथं लोखंडी तवा वापरला आहे, पण ॲक्च्युली तुम्ही पॅन वापरा, कारण तव्यावर मग ते ना थोडं चिकटत आहेत. तर नॉनस्टिक पॅन असेल तर जास्त चांगलं. तर असं तो तेलामध्ये मी काही डीप फ्राय करत नाही आहे, शॅलो फ्राय करते. असे कबाब घालायचे आहेत आणि पूर्ण मध्यम गॅसवर त्याला आपण पलटी करणार आहे, पण पूर्ण एका बाजूनी झालं, जरा लालसर झाले की करायचे आहेत. इथं माझ्या हातनं थोडी घाई झाली आहे, त्यामुळे घाई करू नका, पूर्ण सुटून येतात ते ऑटोमॅटिक. असे सगळे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. खरं तर हे पहिल्यांदाच करायला पाहिजे होतं, पण मी चुकून तो चव तवा घेतलेला. तर आता मी पॅन घेतलेला आहे आणि बघा तुम्ही अजिबात जास्त तेल लागलं नाही. म्हणजे त्या तव्यामध्ये जे तेल मी टाकलं होतं त्याच्यात म्हणजे सगळे कबाब पूर्ण फ्राय होऊन झालेले आहेत, हाताने पण उचलता येत आहेत. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. टिप्स म्हणजे पालक आणि क मटर गार पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये टाक उकडून झाल्यावर थोडा वेळ ठेवायचे आहेत. दुसरं म्हणजे चटणीमध्ये चटणी वाटताना थोडीशी साखर आणि दोन बर्फाच्या क्यूब टाकायच्या आहेत. आणि तिसरी गो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांनी खायला पौष्टिकपणा येण्यासाठी आणि हॉटेलसारखे होण्यासाठी त्याच्यात श्रावण घेवडा, फ्लावर, गाजर, पनीर अशा सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. हे फार महत्त्वाचं आहे. दिसायलाही खूप छान दिसत आहेत, तसेच पौष्टिक पण आहेत, मुलांना पण चांगलं. आदल्या दिवशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. अगदी आयत्या वेळेला गरमागरम सर्व करू शकता शॅलो फ्राय करून. आणि क पौष्टिक तर मुलांना आहेतच, कारण त्याच्यात गाजर वगैरे सगळंच आपण घातलेलं आहे. कबाब तयार करताना लिंबू रस, धणे जिरे पावडर असं काही सांगायचं राहून गेलं तर ते साहित्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये माझे पंचवीस कबाब तयार झालेले आहेत. आता हॉटेलसारखे कबाब तयार आहेत तर तशीच हिरवी दह्याची चटणी पण पाहिजे ना बरोबर. तर अर्धी वाटी धुवून चिरलेली कोथिंबीर, तसंच जवळजवळ पाव वाटी पुदिन्याची पानं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा साल काढून चिरून, त्याच्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, थोडीशी आमचूर पावडर पण मी ह्याच्यामध्ये घातली आहे, दोन चिमूट हिंग घातलेला आहे, त्यानं एक छान मस्त वास पण येतो आणि चव पण येते. दोन चमचे लिंबू रस ह्याच्यामध्ये आपण घालायचाच आहे, कारण रंगही बदलत नाही दही आणि लिंबू रसामुळे. आणि क-, जवळजवळ मोठे दोन ते तीन चमचे आपण ह्याच्यामध्ये घट्ट दही घालणार आहोत. अं, तीन चमचे घालायला काही हरकत नाही. नंतर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करा, तिखट, अ, जसं हवं, जास्त तिखट करू नका. तीन चार मिरच्या, अ, पोपटी रंगाच्या घाला आणि सगळं मिक्सरवर असं वाटून घ्या. बघा किती छान रंग आलाय ना चटणीला. कबाब ही चटणी पाहिजे तर त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस, आहा एकदम मस्त. नक्की तुम्हाला आवडेल, तुमच्या पिल्लांना पण आवडेल. करून बघायला काय हरकत आहे. अरे हो, सांगायला विसरले, थोडीशी साखर पण त्याच्यात नक्की टाका हां.
माझी ही रेसिपी आवडली तर माझा यूट्यूबवरील चॅनल आणि फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक तर आवडलं तर नक्कीच तुम्ही कराल अशी खात्री आहे मला. अच्छा, परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद, नमस्कार.